पाच एक्स्ट्रा आणलेत मी का म्हणा दीप बोललो, दीपला सांगितलं मी चिकन खाणार, अंडे खाणार.
ते भर आत.
हे सायकल
हे भामरूट आणाय गेलेलो भामरूट. तर्री चिकनची. बोले बांधारा कुठे गेले? 3 किलो आहे.
करा 3 किलो आहे.
हा, 3 किलो आहे.
साईडनी लाव सारखा वला करायला पाहिजे.
अरे वाला कर, पाणी मार त्याच्यावर.
काय बाबू ढाबा वाला आहे हा बघ.
दे रम्या, दे अर्धा दे. दे इकडे दे.
मोज.
रमेशा 3 किलो आहे.
हे आमची गावठी.
आपण चिकन मध्ये मारले ना 3 किलो ना वाटत.
बघ मोज जा तागडे बघ घरातच आपल्या.
ना तू चिकन मध्ये मारलेस बाबा.
बघा 50 ग्रॅम तरी कमी पडेल.
हा जा बिंदास, 50 ग्रॅम जास्त असणार.
50 ग्रॅम कमी पडेल का?
50 ग्रॅम कमी.
दे ए शांता तुला बघ.
गुरु.
अरे तुम्ही टाका, तुम्हाला किती पाहिजे त्या.
आम्हाला चिकार झाल्या.
बटाक.
नाही त्यात टाक, वाटल्यास त्यात ना घ्यायला होतील.
त्यात ना खाऊ.
हा.
तो काय?
बटाटे टाकतो ना अजून.
बटाटे टाक ती.
तू नाही खाणार तू.
मंगळवारची नाही ना.
रात्री बुधवार लागेल.
बाहेर कुठं आहे? आता माझ्याकडे मला लावशील ना.
टाक तिकडे. नाही तू निघतच नाही.
राहू दे, चल आण.
राहू दे, आण तू का नाही.
पुढचं त्याला.
हे पवनी नसकुंडी लावले रे त्यांना.
नाही, मी नाही.
बरं, अंडी टाकायचे, अंडी टाकायचे.
कशात अंडी?
बस झाला, चल.
ह्याच्यात कोण बोलला? ह्याच्यात बोललेला विचार.
अरे भांबरूट त्या.
कोण बोललेला रे?
भांबरूट टाकलंच नाही का नाही सव कशी काय रे ह्याच्यावर भांबरूट टाकायला पाहिजे होता.
आता काय ते अंडे टाकले त्याला भांबरूट पाहिजे, त्याच्यानंतर परत चिकन.
घेऊन ये लगेच तिकडं बास.
हे ना, अरे नरदा भामरू टाकायला लागेल, पॅक करायला लागेल.
नको बास.
पोरांनो कसा?
ते ते मीठ घे.
आता कशाला मीठ वारणार? अरे ह्याच्यात चोरला असतं सर.
त्याला नाही, ह्याला नको काय
कोणाला? अरे मग शेंगाला ह्याच्यात चोरला असतं तर मीठ.
माणूस आहे.
अरे टोपात
पाणी करून.
नाही हे टाक.
या टोपात चोरला असतं तर काय झालं असतं काय रे?
दे.
हा नरदा.
अरे, होते, हातावर दे त्याच्या.
आता आता वरनं टाकशील ना असा असा.
असं नाही लागत सगळ्या.
या अरे ह्याच्यात चोरला असतं तर आणि त्यात टाकला असतं तर.
खारट करशील शेंगा त्या.
ये पवनला पाठव आणि ये.
बघू शकता आता आम्ही कसे चाललेलो आहे मडक्याला आग लावायला.
शेमण्या फाटीत काय?
खायला मागायला तुम्हालाच फाटी आहेत म्हणून मी तर आणली नाही.
कोपीतली आणायला लागतील.
बापू शिव्या दे, कोपीतल्या आणलीस तर. सिलेंडर घेऊन येणार होतो नाही तर.
लाव मध्ये कुठं लावतेस ती, फक्त आंब्याला कुडशाला नको.
मग तिकडेच घ्या.
तिकडेच घे नरुदा.
हा पाय, हा घे तिथे, पायखाली घे, पायखाली घे.
म्हटलं नाही पाईप आहे.
पाईप आहे.
कोण मुतला ना तिथं.
हे बघू शकता.
हे बघू शकता, एक मडका इथे ठेवलेला आहे.
हे घे मोड.
एक वसंताचा मडका आहे, एक बुवाचा मडका आहे.
ही पाटी.
घे इथं आधी इथं मार. खड्डा खाणार लागेल ना.
कशाला ऑलरेडी आहे ना.
त्यामुळे माती घे ना, दुर्लक्ष घेतो.
नाही, बरोबर आहे.
मामरूट लावलंस का नीट?
पाड उपडी.
एवढंच होत.
याला पाड.
अरे अजून कर थोडा.
काय बरोबर आहे, हलकेच आहे.
खाली पण फाटी लाव, आग लागली पाहिजे बाबा.
कर अजून.
गोंता नाही तर.
लास्टला काय होते मग माहिती ना. बस.
दोन्ही एकात लावायचे बस कुठं.
पुढं कर ना अजून.
ते आणू तू घे. अरे हे ती चालू झाले, बंद कर.
कोण चालू झालं?
ती लाईट चालू झाले.
असू दे तिला.
रमेश, हे बाजूने लावत घे आणि पेटव.
लावला.
हे बघ, पेटव ते बाजूने लाव आणि पेटव. हे तू इकडे रताले मी आणतो फाटे.
गेलो असतो ना लाकडी.
ढोरा ना गेलं त्याचा हे.
प्लास्टिक टाक. त्या मारतो का नाही? आता कसं बॅटरीची गरज नाही, बंद कर इकडे.
लावरे गाणी बंद नको करूस 12 वाजेशिवाय.
हो, वाटला पाहिजे 31 आहे.
भाऊ फाटीत चालतायत का फक्त पाळाच चालतंय?
पाळाच जलतंय.
फाटी घालायला पाहिजे भाऊ.
ए कोयते कोयते नेऊ काय?
नको मोठी फाटी आण.
कोयती नाही असू दे.
मग ते नाही खायचा.
इथं पोपटी नाही झाली तर आपण अंडी खायला सुरुवात केलेली आहे आणि हा त्या जोडीला.
हा हे काय ह्याला मग या मग या. प्रोटीन नको पर्यंत टिकायला येते.
आणि बारकी पोरं इथे कामं करतायत.
हे बघा बारकी पोरे बघा इथं कामं करते.
होय, हा त्याची बारवी. हा तो त्याला समजून शकतो बारीक आहे. हा बारीक
कोणत्या माहिती काय?
काय घाला.
हा तुझी बॅट
चांगला नीट लावाय सांग ना. आहे झालं हे काय
बॅट बघायची ना ती मी माझी तूच आहे इच्छा असेल तेव्हा देतो.
अंडी खाते, पोपटी नाही झाली होते.
कोण?
गाण्याचा म्हणतोय.
वास येत आहे. हे कुठले आणू? एक डायरेक्ट 100 वाली असले तर 100 वाली आणतो.
हा.
दोन आणतो काय?
गेला सा.
ग्लास काय त्या बोलणार होतो त्याचं का आपण VIP माणसं ना, ग्लास पण पाहिजे.
आवाज काय रे?
काय घेतला तिथे भेटले.
दे चप्पल.
चप्पल कशाला? पलटी मार असाच.
चप्पल पडते पॅरागॉन काठी नाही रे बरोबर कडक घे.
बॅ चांगली बातना काढा. हा.
ए, इकडे दाखव. काठी इथे घे ना कडक.
काय झालं टॅक्सी?
टाकी त्याच्या पायावर खाजगी फाटा.
मीठ नाही लागत. मीठ पाण्यात टाकशील ना, पाण्यात शेंगा ठेवशील तेव्हा.
आपण उबलले नाही ना ते.
काहीच नाही.